समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Satara जिल्हा गुरव समाज संघटनेचे अध्यक्ष कॅप्टन शिवाजीराव साखरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली खटाव तालुका गुरव समाज संघटनेची सहविचार बैठक औंध येथे नुकतीच संपन्न झाली. यावेळी खटाव तालुका नूतन अध्यक्ष लक्ष्मणराव गुरव आणि कार्यकारिणीचा पदभार समारंभ उत्साहात संपन्न झाला. यावेळी संघटनेची मजबूत बांधणी करण्याचा निर्धार सर्वानुमते करण्यात आला. या सहविचार सभेस वडूजचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर महेश गुरव, भालचंद्र गुरव कोरेगाव, अशोकराव गुरव जाखणगाव, चंद्रकांत कांता गुरव पुसेगाव यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी खटाव तालुक्यातील गुरव समाजाच्या समस्या आणि त्यावरील उपाय, नोकरी आणि व्यवसायाच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या गुरव समाज सक्षम करणं आणि इतर ऐनवेळेच्या विषयावर साधक बाधक चर्चा करण्यात आली. यावेळी नूतन तालुका अध्यक्ष लक्ष्मण नामदेव गुरव कान्हरवाडी, कोर कमिटी अध्यक्ष विक्रम ननवरे सिद्धेश्वर कुरोली, उपाध्यक्ष किशोर यादव गुरव वाकेश्वर, समन्वयक समिती अध्यक्ष अशोक गुरव जाखणगाव, सल्लागार समिती अध्यक्ष शिवाजी गुरव नागनाथवाडी, संघटक गजानन गुरव नागनाथवाडी, औंध गटप्रमुख रमेश गुरव, अशोक गुरव नागाची कुमटे, निमसोड गटप्रमुख हरिदास बंडू गुरव एनकुळ, उपगटप्रमुख सोमनाथ गुरव कातरखटाव, पुसेगाव गटप्रमुख हर्षल गुरव, उपगटप्रमुख शंकर गुरव नागनाथवाडी, मायणी गटप्रमुख गणेश गुरव खटाव, गटप्रमुख अभिषेक गुरव कटगुण, उपगटप्रमुख विनोद गुरव जाम, युवक अध्यक्ष शेखर गुरव वडूज, युवक उपाध्यक्ष संदीप गुरव औंध, लीगल टीमचे अध्यक्ष सारंग वाघ गुरसाळे, सर्वे टीमचे अध्यक्ष विजय गुरव धोंडेवाडी, नियोजन समिती अध्यक्ष ज्ञानेश्वर गुरव कुमठे, रिसोर्स मॅनेजमेंट टीमचे अध्यक्ष दत्तात्रय गुरव तडवळे, खटाव तालुका गुरव समाज महिला आघाडी अध्यक्षा सौ सईताई ननवरे गुरव वडूज, सौ आशाताई ननवरे सिद्धेश्वर कुरोली, सचिव सौ शोभाताई गुरव वडूज आदींचा सन्मान करण्यात आला. श्री हनुमंत ननवरे सर यांनी प्रास्ताविक आणि आभार प्रदर्शन केले. सूत्रसंचालन श्री अमोल गुरव औंध यांनी केले.
आणि आपल्या खटाव तालुक्यातून आपण काय करतोय की छोटे छोटे दहा जणांचे लेडीज लोकांचे ग्रुप बनवून, हां लेडीज लोकांचे दहा जणांचे ग्रुप बनवून आपण एक उद्योग व्यवसायासाठी आर्थिक निधी उपलब्ध करून एक उद्योग व्यवसाय आपल्या तालुक्यामध्येच लेडीज लोकांसाठी आपण इथं उपलब्ध करतोय. आणि त्याच जोडीनं मुलांच्या सर्व्हिससाठी मुलांचे त्यांचे काय प्रत्येक गावातले आपण सर्वे करतोय, जेणेकरून आता फॉर्म बांधून अध्यक्ष जे गटवाईज प्रमुख आहेत त्यांना माहिती सांगितल्या, जी काय माहिती मिळते त्यातून आपण एक नोकरी मेळावा घेतोय वडूजला. त्याच्यामध्ये मुलांना सर्व्हिसला युवक आणि मुली यांना सर्वांना सर्व्हिसला लावण्यासाठी तो मेळावा राहील. पण दररोज दररोज काही रिझ्यूम येतील ते आपण कंटिन्यू सध्या सर्व्हिस काम चालू आहे. तर सर्व्हिसचा विषय आणि एक म्हणजे आर्थिक व्यवसाय लेडीज लोकांना वगैरे गाव पातळीवर जर इथं उपलब्ध करून दिला तर आपल्या घरातील मुलं आणि मुली एक दोन तास त्यात मदत करू शकतील आणि घरात काय ज्येष्ठ लेडीज आहेच ज्येष्ठ असतील ते एक कुटुंबाचा पण आधार त्या कामात मिळेल. तर दोन्ही दोन्ही पद्धतीने व्यवसाय आणि नोकरी अशा पद्धतीने आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी आपण भर देणार आहे. आणि दुसरी गोष्ट, जे काही समस्या आहेत देवस्थानच्या असू द्या, त्या लग्न संदर्भात, हे सर्व गोष्टी देवस्थान संदर्भात आपली प्रोसेस चालूच आहे, चालू आहे सध्या. वगैरे आता जुलै लग्नाला परमिशन सुटतील मुलांचं, त्यासाठी मुलांना सर्व्हिसला लावणे आणि गुरव समाज आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे त्या गोष्टीवर जास्त भर राहिला आपला. एवढ्या बोलून माझी प्रास्ताविक संपवतो.
आपल्या अडचणीवरती उपाय आणि आर्थिक परिस्थिती अत्यंत महत्त्वाचा आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. सध्या सरकारी नोकऱ्याचं प्रमाण फार कमी झालेलं आहे आणि आपल्या तरुण मुला मुलींना एक व्यवसाय उभा करावा या जाणीवेनं, या उद्देशानं आजची त्यांनी सहविचार सभेचं आयोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. यानंतर मी आपल्या आपल्या तालुक्याचे ज्येष्ठ ज्येष्ठ नेते आणि त्याचबरोबर ज्यांनी खटाव तालुक्यामध्ये नव्हे जिल्ह्यामध्ये एक आपली स्वतःची एक विलक्षण अशी छाप ज्यांनी निर्माण केलेली आहे असे वडूज नगरपंचायतीचे माजी उपनगराध्यक्ष सन्माननीय श्री डॉक्टर महेश गुरव यांना विनंती की आपण
त्यांचं घ्या, आमच्या ताईंचं घ्या, तुम्ही बोला बोला
सन्माननीय व्यासपीठ सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष आपले कॅप्टन शिवाजी साखरे, महेश गुरव, लक्ष्मण गुरव, गुरव, किशोर यादव व सर्व खटाव तालुक्यातील आपले गुरव समाजाचे बंधू भगिनी. सर्वात महत्त्वाचं की आपल्याला आपल्या रोजच्या दैनंदिन कामातून आपण समाजासाठी एका दिवस देऊ शकतो महिन्यातून. त्या पद्धतीनं लक्ष्मण गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्व काम करतोय. एक जिव्हाळ्याने झटापट करणारा कार्यकर्ता आपल्या गुरव समाजाला लाभलेला आहे म्हणजे लक्ष्मण गुरव. त्यांनी पुण्यामध्ये राहून सर्व्हिस करून आपला जो ग्रुप आहे त्या ग्रुपला सुद्धा तुम्ही बघा की आज पुण्यामध्ये कुठं जॉब्स आहेत किंवा पुण्यामध्ये कोणाला काही अडचण असली किंवा काय असलं तरी लक्ष्मण गुरव यांचं भरपूर सहकार्य असते. आणि आपला जो समाज आहे तो एक आपण म्हणतो की एक ओबीसी मध्ये कमी घरातला समाज, म्हणजे आपले धरून चला वडूज एक तालुक्याचं ठिकाण गाव आहे, तर आमची पाच घर आहेत फक्त वडूजमध्ये. म्हणजे जर ॲज कम्पेअर आपण केलं की धनगर समाज घेतला किंवा मराठा समाज घेतला, त्या तुलनेनं आपलं पाठबळ किंवा आपलं संख्याबळ मनुष्यबळ आपलं कमी पडतंय. आणि त्याच्यामुळे वारंवार होणारे आपल्यावर अत्याचार म्हणा किंवा काही गोष्टी असतील तर ह्याला आपणच स्वतः उभं राहिलं पाहिजे, आपण स्वतः.
की आपण समाजाला मार्गदर्शन केलेलं आहे आणि समाजासाठी आपण वेळ द्यावा असा समाजाला आपण विनंती केलेली आहे. निश्चित समाज त्याची अंमलबजावणी करेल. यानंतर कुशेगाव जिल्हा कुशेगाव
त्या पुढे.
या या.
या शंकर.
बरे.
नमस्कार, माझं नाव शिवाजी रमेश गुरव, नागनाथवाडी. मी माझ्या गावचा माजी सरपंच, वयाच्या चोवीसव्या वर्षी झालो. डॉक्टर साहेबांना आम्ही एकत्रच टीममध्ये काम करत होतो आणि त्या नाना पुजारी असो, डॉक्टर महेश गुरव असो, पण भावकीतलं भांडण समाजात न आणता आपण सर्वांनी एकत्र येऊन समाजासाठी देव पाह्यात गेलो देव होऊनच आलो. आपल्याला बऱ्याच जणांना असं वाटतं की संघटनेनं मला काय दिलं, आणि त्यापेक्षा संघटनेला तू काय दिलं हे पहिल्यांदा बघ. प्रत्येकाचा विचार असतो मला काहीतरी मिळावं. आपण आपण जेव्हा दुसऱ्याकडे अपेक्षा करतो तेव्हा आपण बी त्याला काहीतरी देत असतो. त्यासाठी आपण सर्वांनी काही केलं नाही तरी चालेल, पण समाजासाठी एक दिवसात, वर्षातून, महिन्यातून, सहा महिन्यातून एक दिवस जरी आपला कामातला प्रपंचातला वेळ काढून समाजासाठी दिला तर तो लाख मोलाचा. तिथं आपण जमलेला प्रत्येकाकडे निसर्गाने काही ना काहीतरी दिलंय बघा. कोण शिंग वाजवत असेल, कोण देवाची सेवा करत असेल, कोण गावकी करत असेल, कोण शेती करत असेल, कोण नोकरी करत असेल, कोण व्यवसाय करत असेल, कोण राजकारणात असेल, पण त्या प्रत्येकाचा उपयोग हा समाजासाठी झाला पाहिजे. आणि आपण जर सर्वजण एकत्र आलो तर आपल्या त्या समाजातले पहिल्यांदा इनामवर्ग देवस्थान तीनचा प्रश्न निकालात निघल. त्याबरोबर मुलांना आज नोकऱ्या नाही, त्या नोकऱ्याच्या माध्यमातून मुलांची लग्न होईना ती, कारण ज्या त्या मुलगा म्हणतो मी गावकी करतोय, शेती करतोय, कोण म्हणतोय मी एम I D सीत आहे, पंधरा वीस हजार म्हटलं पगार म्हटलं की पोरगी म्हणती नाही. त्यासाठी आपण जर लक्ष्मण गुरुवांच्या माध्यमातून मुलांना जर तीस चाळीस हजाराच्या नोकऱ्या आल्या तर मुलींची.
त्यांनी जे आपल्या या मीटिंगचे अध्यक्षस्थान साखरे साहेबांना या ठिकाणी घोषित केलं, त्याबद्दल या ठिकाणी सर्व आपण उपस्थित यांच्या वतीने मी अनुमोदन देतो.
धन्यवाद. कोणत्याही कार्यक्रमाची रूपरेषा आपल्याला प्रास्ताविकेतून समजत असते. आजचा जो कार्यक्रम आपण ठेवलेला आहे, जो कार्यक्रम ठेवण्यामागे ज्यांनी कष्ट घेतले आपले तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय श्री लक्ष्मण गुरव यांना विनंती आहे की तुम्ही आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं आणि कार्यक्रमाची रूपरेषा सांगावी.
सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष कॅप्टन शिवाजीराव साखरे साहेब, आपले ज्येष्ठ नेते भालचंद्र गुरव साहेब, आपल्या खटाव तालुक्याच्या महिला अध्यक्ष आशाताई सौ आशाताई नर नरवणे मॅडम आणि सातारा खटाव तालुक्याचे ज्येष्ठ नेते, गुरव समाजाचे ज्येष्ठ नेते महेश डॉक्टर महेश गुरव, माजी नगराध्यक्ष वडूज, खटाव खटाव तालुका गुरव समाज महिला संघटनेच्या सचिव आणि त्याच्यावर उपाय या संदर्भात ज्या काही अडचणी आहेत त्याच्यावर आपण अडचणी समजून घेणे आणि त्याच्यावर उपाय काय त्या संदर्भात आपण चर्चा पण करणार आहे आणि काय अडचणी आहेत तर त्या समजून घेऊन त्यावर उपाय पण करणार आहे. तर त्या संदर्भात महत्वाचं आर्थिक परिस्थिती ही सुधारण्यासाठी मुलांना सर्व्हिस लावणे आणि दुसरी गोष्ट की महिलांना जे काय आर्थिक महामंडळ संत काशी महाराज आर्थिक महामंडळाच्या मार्फत काही निधी आणि शासकीय जे काय सवलती आहेत ज्या काही उद्योग छोटे उद्योग करण्यासाठी त्या संदर्भात.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर आणि सोमनाथ काळे, औंध. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.